दादा नमस्ते.
नमस्ते. नमस्ते.
तुमचं पूर्ण नाव आणि परिचय सांगा की.
मी निवृत्ती माधवराव दिवटे. आम्ही लातूरच्या जवळ बामणी गावचे, तालुका लातूर. या ठिकाणी म्हशी घेण्यासाठी आलो होतो. ऐकण्यात होतं बऱ्याच दिवसापासून की हनुमान डेअरीमध्ये चांगल्या प्रकारचे, चांगल्या क्वालिटीचे म्हशी मिळतात, म्हणून एक वेळेस अ, अवश्य भेट द्यावी म्हणून आलो होतो. आल्यानंतर अ, सगळं वातावरण बघितल्यात लक्षात आलं की बऱ्यापैकी क्वालिटीच्या म्हशी आहेत, टॉप क्वालिटीच्या आहेत, काही मध्यम पण आहेत आणि एकदम समाधानकारक प्राइस पण आहेत.
म्हणजे सर्व समा अं, शेतकऱ्यांनी असू दे किंवा सर्वसामान्य लोकांनी खरेदी करायला आहे.
हा, सर्वसामान्य.
म्हणजे अशा नाहीत की हेवी दोन लाख आहे तर दोन लाख नाही, आपल्याकडे एक लाखापासून एक सत्तर
नाही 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 नाही. हा हा म्हणजे एकदम लोएस्ट पासून टॉप क्वालिटीच्या पर्यंत सर्वसाधारण लोकांसाठी पण या ठिकाणी अ, म्हशी अवेलेबल आहेत.
सर्व लोकांनी घेण्यासारखे.
जसे प्रत्येकाचं बजेट वेगळं कमी जास्त असते त्यानुसार.
तुम्ही आता म्हशी किती तरी बैल आपल्या गोट्यात?
हम्म.
साठ सत्तर साठ सत्तर म्हशी.
भरपूर आहेत.
त्या तुम्ही आता दोन म्हशी चॉईस केल्या.
हा.
कसं काय काय आपल्याला दूध कसं वाटलं किंवा म्हशीचा रिपोर्ट कसा काय आहे काय मिळाला?
नाही, म्हशी तर आता दोन वेळेस दूध काढून बघितलं, अ, बऱ्यापैकी दूध दिले, तुम्ही सांगितलं तेवढं दूध दिलेत. आता आम्ही नेल्यानंतर तिथं आता अनुभव आल्यानंतर आम्ही बघू, पण सध्या तरी दोन तीन वेळेस आम्ही घेतलंय काढून. आता सकाळी आलो होतो, सकाळी दूध काढलं, आता परत या आता नंतर संध्याकाळी आता काढलं. सकाळी आणि संध्याकाळी तेवढंच दूध निघाले, तुम्ही सांगितले तसं निघाले, एक अर्धा लिटर जास्त कमी पण निघाले आणि समाधानी आहोत.
तुमच्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो आम्ही.
बघू. हा.
आणि तुम्हाला काही अडचण आली, काय आलं तर आम्हाला बिंदास फोन करा.
हम्म.
तुम्हाला सगळ्या माहिती म्हणजे म्हशीबद्दल सगळी माहिती मिळेल काय अडचण.
हम्म.
ओके. ओके, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.